नमस्कार मंडळी, तर रोज काय भाजी बनवायची हा प्रत्येक गृहिणींना पडलेला प्रश्न. त्यातली त्यात घरात काहीच भाजीपाला नसेल आणि अचानक पाहुणे येणार असतील तर आपली चांगलीच तारांबळ उडते. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घरातल्या साहित्यामध्ये बनवून तयार होणारी मस्त अशी चटपटीत चमचमीत रेसिपी घेऊन आली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी सर्वात आधी मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर 9 ते 10 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या आणि अर्धा इंच आलं घालायचं आहे. आता हा कांदा आपल्याला हलका सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला कांदा छान असा हलक्या सोनेरी रंगावरती भाजून झालेला आहे. आपण आता याला थोडासा बाजूला करूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि 1 चमचा तीळ घालायचे. आता हे तीळ आणि खोबरं देखील आपल्याला सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं तीळ आणि खोबरं देखील छान असं सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. आता हे कांद्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला मुठभर कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वाटण करून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं बारीक मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 ते 2 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा काळा मसाला घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल तिखट यात घालायचा आहे. अर्धा चमचा गरम मसाला यात घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. हे बघा, आपला हा मसाला छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे. आता रस्सा तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवाय त्यानुसार यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास गरम पाणी यामध्ये घालतीये. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आपला छान असा मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता या रश्श्याला मस्त अशी एक उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या या रश्श्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आणखीन 2 ते 3 मिनिटं याला असंच उकळून घेऊया, म्हणजे आपला हा मसाला छान असा शिजेल. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या रश्श्याला मस्त अशी तर्री आलेली आहे. हे बघा, आपला हा कट बनवून तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया. त्यानंतर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आपण आता हे एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा आपल्याला धने जिरे पूड यामध्ये घालायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी खाली कमेंटमध्ये पिन केली आहे. लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने 1 वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. म्हणजे 1 वाटी बेसन पीठ, त्यासाठी आपल्याला 1 वाटी पाणी यात घालायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर बेसन पिठाचं हे मिश्रण यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर याला मिक्स करत करत याचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला गुठळी ठेवायची नाहीये, सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, याला मिक्स करतच राहायचंय जोपर्यंत आपलं हे पीठ छान असं घट्ट होत नाही तोपर्यंत याला मिक्स करत राहायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं घट्ट झालेलं आहे. हे बघा, आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि याला 2 ते 3 मिनिटं छान असं वाफवून घ्यायचंय. वाफवताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर आपलं हे पीठ छान असं वाफवून झालेलं आहे. याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपलं हे पीठ छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आज आपण ओल्या शेवची भाजी बनवतोय. आपलं हे पीठ तयार आहे. आपण आता शेव बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी सोऱ्या घेतलाय आणि सोऱ्याला ही शेवची प्लेट लावून घेतलेली आहे. आपण आता हे पीठ यामध्ये भरून घेऊया. त्यानंतर इथे मी एक प्लेट घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला ही शेव पाडून घ्यायची आहे. तर इथे मी ताटामध्ये शेव पाडून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला कट घालायचा आहे. शेववरती कट घालून झाल्यानंतर यावर आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर किसलेलं ओलं खोबरं यावरती घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालायची आहे.
तर इथे आपली चटपटीत अशी ओल्या शेवची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही तुम्ही पावासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाल्ली तरी सुद्धा खूप छान लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.